नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी प्रशांत मदाने. गेल्या काही दिवसांपासून ग्राहकांच्या मनामध्ये एक संभ्रमावस्था आहे आणि ही संभ्रमावस्था म्हणजे सोनं आणि चांदी खरेदी करायचं की नाही. अमेरिकेने जे आता टॅरिफ वॉर सुरू केलेला आहे त्याचे पडसाद जगभरात उमटताना दिसत आहेत आणि भारताचा जर विचार केला तर भारतात सोने आणि चांदीमध्ये गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर केली जाते. जळगावविषयी जर बोलायचं झालं तर जळगाव ही सुवर्ण नगरी मानली जाते. या ठिकाणी सोने आणि चांदीचा जो व्यापार आहे तो सचोटीचा आणि प्रामाणिकतेचा मानला जातो. त्यामुळे सोने आणि चांदीच्या संदर्भात जे काही पडसाद उमटतात त्याचे थेट परिणाम जळगावातही पाहायला मिळत आहेत. आता तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, मी जळगावातील एका नामांकित सराफ पेढीमध्ये आहे आणि सोन्याचे भाव काहीसे कमी झाल्यानंतर या ठिकाणी ग्राहकांकडून सोने चांदी खरेदीसाठी या ठिकाणी गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. येणाऱ्या काळामध्ये सोन्याचे भाव हे अजून कमी होतील अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात सराफ व्यावसायिकांचा अंदाज काय आहे हेच जाणून घेण्यासाठी आता आपण या सराफ पेढीमध्ये आलेलो आहेत आणि माझ्यासोबत सराफ व्यावसायिक बापनाजी आहेत. आपण त्यांना विचारूया की येणाऱ्या काळामध्ये सोने आणि चांदी खरेदी करणं फायदेशीर असेल किंवा काय दक्षता या संदर्भात घेतली पाहिजे. बापनाजी, काय सांगाल, आता अमेरिकेने जे टॅरिफ वॉर सुरू केलेलं आहे त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे की सोनं खरेदी करायचं किंवा नाही. आता भाव कमी होत आहेत, आज परत भाव वाढल्याची एक स्थिती दिसून आली. नेमकी काय परिस्थिती आहे सध्या टॅरिफ वॉरमुळे?
अमेरिकन राष्ट्रपती ट्रम्पमुळे त्याने लावलेले टेरिफ याच्यामुळे व्यापारात अस्थिरता झाली, म्हणून थोडे भाव घसरले होते. आज सोन्याच्या सकाळपासून परत 700 रुपयाने वाढ झाली आणि चांदीमध्ये 2500 रुपये किलो मागे वाढ झालेली आहे. पुढे जाऊन सोनं आणि चांदी वाढणारच आहे, कमी होण्याचे चान्स नाही आहे.
आता सध्या जे टॅरिफ वॉर सुरू झालेला आहे त्यामुळे सुरुवातीला म्हणजे या आठवड्याचा जर आपण विचार केला मागच्या, तर सोन्याचे आणि चांदीचे भाव काहीसे कमी झाले, परत ते वाढले. नेमकी याची कारण काय सांगता येतील?
सोन्यामध्ये विश्वास, लोकांना सोन्याचा विश्वास आहे, आपल्या भारतात नाही दुनियेतल्या लोकांना विश्वास आहे सोन्यामध्ये, म्हणून तो सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता. जेव्हा जेव्हा इकॉनॉमिक अस्थिरता येतं तेव्हा तेव्हा लोक सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, म्हणून सोन्याचे भाव परत वाढले आज.
आता अमेरिकेकडून जे सांगण्यात येत आहे, ट्रम्प सरकारने जो निर्णय घेतला आहे की एकंदरीत असं सांगितलं जात आहे बिटकॉइन मध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट वाढलेली आहे, पण जगभराचा जर आपण विचार केला तर सोने आणि चांदीमध्ये गुंतवणूकदार गुंतवणूक करणं फायद्याचं मानतात, त्यामुळे तिकडे कल असतो. येणाऱ्या काळात काय परिस्थिती असू शकते, तुमचा अंदाज काय?
बिटकॉइनवर कोणी विश्वास करत नाही. सोनं आपल्या खिशात असतो, सोन्याचा एक व्हॅल्यू असतो, केव्हाही आपण बाजारात जाऊन पैसे मोकळे करू शकतो, म्हणून या जगात सोन्यावर विश्वास आहे आणि राहील.
आता सध्या सोन्याचे भाव जे चढ उतार होत आहे त्यामुळे आपल्या लोकल मार्केटवर त्याचा काय परिणाम झालेला आहे?
उलट काही नाही, आपली जनता फार समजदार आहे. जेव्हा जेव्हा कमी होतं तेव्हा घ्यायला निघून जातं. पुढे लगनसराई आहे, त्यामुळे जे 2 दिवसात भाव कमी झाले तर आज घेण्याची गर्दी जास्त आहे.
आता तुम्ही देखील एक सराफ व्यावसायिक आहेत, अनेक चढ उतार तुम्ही या व्यवसायामध्ये पाहिलेले आहेत. नागरिकांना या अशा परिस्थितीमध्ये तुमचा सल्ला काय असेल?
ज्यांच्याकडे सोनं आहे त्यांना पॅनिक होऊन विकायचे नाही. मंदीमध्ये सोनं काही माटी नाही होणार. सोनं सोनं आहे शेवटी. आज बघा 700 रुपयाने वाढला आहे, चांदी 25 रुपयाने वाढली आहे. इतर 1-2 महिन्याचे काम आहे, किती वाढेल काही भरोसा नाही.
आता सोने आणि चांदीचा जर आपण विचार केला तर सोन्याचे भाव गेल्या आठवड्यामध्ये 94,000 पर्यंत विथ जीएसटी गेलेले होते. चांदी देखील 1 लाखाचा टप्पा ओलांडलेली होती. जर समजा अशीच अस्थिरता किंवा अशीच परिस्थिती या मार्केटमध्ये राहिली तर साधारण या दोन्ही धातूंचे भाव कोणत्या दरांवर ते स्थिर होऊ शकतात, एक तुमचा अंदाज काय?
जवळपास सोन्याचे भाव जवळपास 90-91 हजार जवळपास स्थिर राहील आणि चांदीचा अंदाज जवळपास 92-93 हजार रुपये राहील. कारण काय आहे, चांदी इंडस्ट्रीमध्ये लागली जातं आणि शेअर मार्केट सध्या मंद आहे, म्हणून या हिशोबाने एक वेळी परत शेअर मार्केट वाढू लागला की चांदी वाढून जाईल.
आपण बघू शकतो अमेरिकन टॅरिफ वॉरमुळे आता जी थोडी दोलायमान परिस्थिती निर्माण झालेली आहे, पण सराफ व्यावसायिकांचा अंदाज असा आहे की सोनं आणि चांदी हे धातूंमध्ये गुंतवणूक जगभरात केली जाते, त्यामुळे पॅनिक होऊन चालणार नाही. या दोन्ही धातूंचे भाव हे सरासरी आता जे आहेत त्यापेक्षा 2-4 हजाराने कमी जास्त होऊ शकतात, पण फार जो फरक आहे तो या मार्केटवर पडणार नाही असं मत सराफ व्यावसायिकांचं आहे. त्यामुळे तुम्ही देखील सोनं चांदी खरेदी करण्याचा विचार करणार असाल तर बाजाराचा कल लक्षात घ्या आणि या ठिकाणी गुंतवणूक करणं तुमच्यासाठी फायद्याचंच असू शकतं असं मत जे आहे ते बापनाजी यांनी व्यक्त केलंय.